ढोलताशांचा गजर, त्याला लेझिमची साथ, कुणी बाईकवर तर कुणी गाडीवर, कुणी बग्गीत तर कुणी सायकलवर स्वार, तर कुणी पायी पायी, पोशाख मात्र पारंपरिक, मराठमोळ्या बाण्याचा आणि मनात उत्साह तोच चैत्र पालवीसारखा. ठाणेकरांनी अशा मराठमोळ्या पद्धतीनं नववर्ष उत्साहाचं जल्लोषात स्वागत केलं. ठाण्यात नववर्ष अशा जल्लोषात उत्साहात साजरे करण्याची ही परंपरा श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासानं सुरू केली आहे. गुढीपाडव्याला या परंपरेला यंदा 25 वर्ष पूर्ण झाली. या यात्रेचा तोच बाज आणि उत्साह ठाणेकरांनी टिकवून ठेवला. त्याची प्रचिती काल ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या स्वागत यात्रेच्या माध्यमातून दिसली. बच्चे कंपनीसह या यात्रेत सहभागी झाली होती. यावेळी कुणी छत्रपती शिवाजी महाराज, कुणी अहिल्याबाई तर कुणी सावित्रीबाई फुले अशा थोर व्यक्तिमत्वांची वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. शहरातील 60हून अधिक संस्थांनी सहभागी होत दरवर्षीप्रमाणे विविध सामाजिक सांस्कृतिक संदेशही दिले. जांभळे नाका येथील श्री कोपिनेश्वराचं दर्शन करून या यात्रेला ठाणेकरांनी प्रारंभ केला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, यात्रेचे स्वागताध्यक्ष शरद गांगल, श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाचे उत्तम जोशी, अश्विनी बापट, तनय दांडेकर, संजीव ब्रह्मे, विद्याधर वालावलकर, भरत अनिखिंडी, वंदना विद्वांस, कुमार जयवंत आदीही सहभागी झाले होते. ही यात्रा हरिनिवास सर्कल येथे येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यात्रेवर पुष्पवृष्टी केली. यात्रेत यंदा भगवान श्री शंकराची आणि नंदीची रथावर विराजमान झालेली मूर्ती ठाणेकरांचं लक्ष वेधून घेत होती. सरस्वती विद्या मंदिरातील छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांनी यात्रेचं संचलन केलं. हिंदू जनजागृती न्यासाच्या वतीनं घंटाळी देवीच्या पालखीचा यात्रेत सहभाग होता. शीख, पारशी, जैन समाजाचे बंधू भगिनी पारंपरिक वेशभूषेत यात्रेत सहभागी झाले होते. सीकेपी समाजाच्या वतीनं यात्रेत चित्ररथावर मोबाईल आणि ई-जगामुळे मुलं मैदानी खेळ विसरली अशा आजच्या काळावर समर्पक भाष्य करणारा देखावाही करण्यात आला होता. मनशक्ती केंद्राचा चित्ररथ मुलांना परीक्षेची वाटणारी भीती यावर होता. ठाणे जनता सहकारी बँकेनं मराठीला अभिजात भाषेचा मिळालेला दर्जा मिळाल्यानं बँकिंग प्रणालीत होणारा मराठी शब्दांचा वापर यावर चित्रमय देखावा सादर केला. ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण, घनकचरा, आरोग्य विभागानंही माहिती आणि जाणीव जागृतीपर माहिती चित्ररथाद्वारे दिली. आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनचे ठाणे, कल्याण डोंबिवली येथील सदस्य पारंपरिक पोशाखात यात्रेत सहभागी झाले होते. मराठा मंडळाच्या वतीनं माय मराठीचा जागर यावेळी करण्यात आला. तर एकलव्य संस्थेच्या वतीनं चित्ररथावर मल्लखांबाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली.
ठाण्यातील चरई परिसरातील ईदगाह मैदानावर आज मुस्लिम बांधवांनी रमजानच्या समाप्तीनिमित्त ईदची सामूहिक नमाज अदा केली. रमजानच्या महिनाभराच्या उपवासानंतर ईदची नमाज ही एक विशेष धार्मिक प्रार्थना असून या निमित्तानं समाज बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. नमाज पठणानंतर बांधवांनी एकमेकांना ईद मुबारक म्हणत गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. या आनंदाच्या क्षणी प्रेम, सौहार्द आणि एकोप्याचा संदेशही देण्यात आला. ईदच्या पूर्वसंध्येला शहरातील बाजारपेठेत खरेदीसाठीही मोठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. ईदची नमाज अदा झाल्यानंतर समाज बांधवांसाठी प्रवचन देण्यात आलं. या प्रवचनात शांतता, सहिष्णुता आणि समाजात बंधुभाव वाढावा यावर भर देण्यात आला. भारतासह जगभरात शांतता नांदावी यासाठी सामूहिक प्रार्थनाही करण्यात आली. ईदच्या निमित्तानं ठाण्यात विविध भागात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. ईदगाह मैदानावरील नमाजासाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. नमाजानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठाई वाटून आनंद साजरा केला. गुढीपाडव्यानिमित्त सर्व ठाणेकर नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जगदाळे आस्था, लोकमान्य नगर. गुढीपाडव्यानिमित्त सर्व नागरिकांना लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत मढवी. सर्वांना मराठी नववर्ष म्हणजेच गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक राजन किणे. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या प्रारंभी देवीचं आगमन मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. या मिरवणुकीत देवीच्या आगमनासाठी 300हून अधिक पथक तसंच संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून वारकरी संप्रदायाचे वारकरी पथक, झांज पथक, बँड पथक, दांडपट्टा, महिला आणि पुरुषांचं लेझिम पथक, घोडेस्वार, मावळे, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चालणाऱ्या महिला अशी जय्यत तयारी देवीच्या स्वागतासाठी सज्ज झाली होती.
देवीच्या स्वागताकरिता पोलीस कर्मचाऱ्यांनीही भक्तिपूर्वक देवीचा रथ ओढून देवीचं स्वागत केलं. यावेळी शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, कृष्णकुमार कोळी, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, वसंत गव्हाळे, सचिन चव्हाण, प्रवक्ते अनिश गाडवे, विश्वास निकम, सुरेश मोहिते, संजय दळवी, अमोल हिंगे, विभाग प्रमुख प्रदीप पुर्णेकर, जिवाजी कदम, राजू मोरे, प्रतीक राणे, चंद्रकांत केसरे, अमित खराटे, मुकुंद ठाकूर, संगीता साळवी, प्रमिला भांगे, अपूर्णा तेलवणे, नंदा कोथळे तसंच नगरसेवक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, युवा सेना, युवती सेना आदीही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त ठाण्यातील परिसरात आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं भव्य चैत्र नवरात्र सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याचं आयोजन माजी आमदार आणि आयोजक राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोळी समाजाचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात कोळी समाजातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उत्सवाच्या निमित्तानं मराठी कोळी ऑर्केस्ट्रानं रंगतदार प्रस्तुती सादर केली. विशेषतः दादूस आला रे आला या गाण्यांवर कोळी बांधवांनी जल्लोषात नृत्य केलं. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात कलाकारांना दाद दिली. कार्यक्रमाच्या ठिकाणी आकर्षक रोषणाई आणि सजावट करण्यात आली आहे. देवीची विधिवत पूजा करून भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात येत आहे. कोळी समाजाच्या परंपरा, संस्कृती आणि योगदानाचा गौरव करत हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास ठाण्यातील नागरिकांसह कोळी समाजातील भाविकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच भंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवामुळे परिसर भक्तिरसात आणि उत्साहात न्हाऊन निघाला होता.